जनसंग्राम न्यूज, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
नमस्कार वर्धेकर, आवाज वर्धेकरांचा जो आहे विकास प्रणालीच्या माध्यमातून आपण जे आहे वर्धेकरांच्या प्रत्येक प्रभागामध्ये जाण्याचा जो कार्यक्रम आहे हा जनसंग्रामनी हाती घेतलाय आणि याच टप्प्यातील आज पाचव्या टप्प्यामध्ये आपण प्रभाग क्रमांक चार म्हणजेच आपला सुदामपुरीचा एरिया, ज्याच्या बाजूलाच आपल्या वर्ध्याचे पालकमंत्री यांचं निवासस्थान आहे. तर मला सांगू शकाल नेमकं या सध्या प्रभागामध्ये संभाव्य उमेदवार कोण आहेत या नगर परिषद निवडणुकीचे?
सोहन सिंग ठाकूर.
सोहनसिंग ठाकूर. सोहनसिंग ठाकूरच्या व्यतिरिक्त आणखी कोणते उमेदवार या प्रभागातून निवड निवडणूक लढणार आहेत?
कमल कमलबाई गिरी.
की हे दोनच निव- उमेदवार आहेत बिनविरोध निवडून येणार? आण-
ऐकण्यात आलं आहे बंटी भाऊ अं, वैद्य ऐकण्यात आलेलं आहे, पण अजून कन्फर्मेशन नाही आहे.
आता आणखी कोणते उम- उमेदवार?
मग अण्णाभाऊ चामटकर आहे पुन्हा, त्यांची वाईफ वंदना चामटकर.
या व्यतिरिक्त आणखी कुठले उमेदवार या निवडणुकीत लढणार आहेत असं तुम्हाला वाटतंय?
म्हणजे सध्याच्या कंडिशनमध्ये म्हणजे फुल फेलमध्ये जे चालू आहे तर सोहनसिंग ठाकूरचं नाव चालू आहे.
कुठल्या पक्षातून अ, हे निवडणूक लढणार आहेत?
सध्या पक्षाचं पक्क व्हायचं आहे अजून. आणि कसं आहे की पक्षाकडून अजून काही आलेलं नाही आपल्याला, म्हणजे जसं बी जे पी आहे किंवा अदर पक्षाकडून आम्हाला.
गेल्या पाच वर्षांमध्ये या प्रभागामध्ये विकास कार्य झालंय की नाही झालंय? नाही झालंय. का बरं? कुठल्या प्रकारचे काम अजून प्रलंबित आहे असं तुम्हाला वाटतंय?
कारण का आमचा कॅन्डिडेट नव्हता ना.
अच्छा, तुमचा कॅन्डिडेट नव्हता म्हणून काम झालं नाही असं तुमचं म्हणणं आहे. हे तर चुकीचं गोष्ट आहे. असं सर्वत्र असं म्हटलं जात आहे. भारतीय जनता पार्टी सतत म्हणत आहे, त्यांची जी सत्ता होती की संपूर्ण वर्धेत कार्य झालेलं आहे, विकास कार्य झालेलं आहे. नेमकं विकास कार्य कुठलं झालेलं नाही याबाबतचं तुम्ही अ, सांगा.
त्रास होता आमच्या घरासमोर फ्लॅट असल्यामुळे नालीचा, तिथं संडासचा पाईपचा नाला पूर्ण रो, रो आपल्या घरासमोरून जाते आणि भरपूर घाणेरडा वास येतो. आम्ही सांगितल्यावर पण पट्टेवार साहेबांना पण आमचं काम केलेलं नाही आहे. आम्हाला त्रास आहे.
तर नवीन चेहरा कोण असणार आहे या प्रभागातून असं तुम्हाला वाटतं?
सोहन सिंग ठाकूर.
कुठली मागणी अजून प्रलंबित आहे आणि कुठल्या मागण्या तुमच्या आहेत की येणाऱ्या निवडणुकीत सॉल्व्ह झाल्या पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
नाल्या वगैरे, बाकी स्वच्छता.
नाल्या अंडरग्राऊंड झाला पाहिजे, अंडरग्राऊंड झाल्या पाहिजे.
नाल्या
आणि ते जे रस्त्यावर खड्डे आहेत कुठे कुठे जे काम झालेले नाही आहे या पाच वर्षात त्या सर्व काम हा दुरुस्त
गटर गटर लाईन गटर लाईन जी झाली आहे ते पूर्णपणे दुरुस्ती करावी अजून आणि त्याला काय ते रोड एक लेवल करावा.
अर्धवट कचरा गाडी सुद्धा येत नाही आणि आम्ही बोलू बोलू थकून गेलो, कुणीही लक्ष करत नाही.
लय याने त्रास असा आहे सर, काही काही पुष्कळ गोष्टी आहेत ते सर सांगू शकत नाही आम्ही.
आम्हाला कोणतेही काम करायचे असले तर आम्ही सोनू ठाकूर यांना फोन करतो, आमच्या त्यांच्या म्हणण्यावर आमचे कामं होतात.
स्वाभाविकता सर्वसामान्य माणूस हा नेहमीच कर हा सतत भरत असतो आणि या कराचा मुआवजा नागरिकांना मिळतोय की नाही की कर व्यर्थ जातोय असं तुम्हाला वाटतं?
बिलकुल व्यर्थ जातो. सफाई करच्या नावावर तर भरायलाच नाही पाहिजे आम्ही लोकांनी.
नेमका कर जो तुम्ही भरलेला आहे त्याचा मुआवजा अजूनपर्यंत अद्याप भेटला नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे?
मग आम्ही एकही असा आम्ही टॅक्स कधी असा बॅलन्स नाही ठेवत, क्लिअर राहते राहते पुरी. मग
स्वतः स्वच्छतेच्या नावावर वर्धा नगर परिषद ही भ्रष्टाचाराने माखलेली आहे, त्यावर आपलं काय मत आहे? नेमकं हे जे भ्रष्टाचार होत आहे यावर आपले जे सोनू भाऊ आहेत हे त्याच्यावर जर निवडून आले त्याच्या भ्रष्टाचारावर अंकुश लावण्यास सक्षम राहतील? सोनू भाऊ जर निवडून आले तर सुरू असलेल्या नगर परिषदेमध्ये भ्रष्टाचाराचा जो विळखा आहे त्याला अंकुश लावण्यासाठी ते तत्पर राहतील का?
बिलकुल बिलकुल राहतील. त्यांना हे लाच लपाटीवालं काम जमत नाही आणि ते भ्रष्टाचार विरोधीच आहे.
यासोबतच संपूर्ण वर्धा नगर परिषदेत नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत याबद्दलची नेमकी आपली काय प्रतिक्रिया आहे? काय वाटतं वर्धा नगर परिषदेमध्ये कुठला पक्ष बाजी मारेल?
अध्यक्ष पदासाठी टफ आहे.
प्रशांत भाऊ बुर्ले.
प्रशांत भाऊ बुर्ले हे भाजपचे आहेत. भाजपच्या व्यतिरिक्त महायुती ही महायुतीने निवडणूक लढणार नसून राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून संतोष सिंह ठाकूर तसेच रविकांत बालपांडे शिवसेना शिंदे गट याच्या लढणार आहेत. या व्यतिरिक्त महाविकास आघाडीतर्फे सुधीर भाऊ पांगुळ हे एकमेव जे आहेत हे उमेदवार आहेत. काय वाटतं कोण निवडणूक जिंकेल?
काँग्रेस असं वाटतं इच्छुक.
सुधीर भाऊ पांगुळ. बाकी आणखी जे दोन उमेदवार आहेत, संतोष सिंह ठाकूर हे पंधरा वर्षांचा अनुभव असणारे नगराध्यक्ष आहे, काय वाटतं त्यांना संधी मिळायला पाहिजे की नाही मिळायला?
मिळायला तर पाहिजे.
कोण निवडणूक जिंकेल?
अं, सुधीरभाऊ पांगुळ. याच्या व्यतिरिक्त अ, संतोष ठाकूर पण आहे, पण पार्टीच्यामुळे थोडंसं वाटून राहिलं.
जर संपूर्ण शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे खालचे उमेदवार आहेत आणि वर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जर विपक्षी किंवा किंवा काँग्रेसचा जर बसतोय त्याच्यामुळे आपल्या प्रभागाला काही इम्पॅक्ट पडेल असं तुम्हाला वाटतं का?
नाही, बिलकुल नाही. जोही नगराध्यक्ष निवडून येईल ते स्वखुशीने आम्ही मान्य करू.
काय वाटतं तुमचा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांकडून काय विशेष मागणी असणार असं तुम्हाला वाटतं की वर्धा शहरामध्ये आणखी कुठला विकास बाकी आहेत आणि कुठल्या विकासाची अपेक्षा तुम्ही करतायत वर्धा शहरामध्ये?
भरपूर विकास बाकी आहे, भरपूर बाकी आहे.
नाही, विकास तर भरपूरच झालेला आहे.
जसं म्हणा तुम्ही आता गार्डन झाले, असं आमच्या साईडला ते कचरा ते जे खाली प्लॉट आहे तसे भरपूर पडले असे ठिकाणी जिथे घाण कचरा खूप आहे,
पेंडिंग कामे लवकरात लवकर व्हावी असं एक आश्वासन पाहिजे त्यांच्या.
खूप आहे. बस.
कुठल्या प्रकारचे पेंडिंग कामं आपण अपेक्षित करताय?
जसं हे रस्त्याचे काम केले, बाकी ठिकाणी हे पूर्ण टाकलं आहे, तिथे पूर्ण कचरा फोटो दाखवला तर सरळच दिसेल ते, ते अजूनपर्यंत व्हायचं आहे.
नाल्या बाकी आहेत, तुमचे पूल, नाल्याचे पूल बाकी आहेत, सगळे बाकी आहे.
साईड गट्टू आणि नाही ते स्लोप स्लोप इथे ऍक्सिडेंटल प्लेस बनवून ठेवलेली आहे पुढच्या उमेदवारांनी आणि आम्ही सांगून सुद्धा आमचं ते काम केलेलं नाही आहे. तर असं आहे की जेही कामं पेंडिंग आहेत आणि ते गरजू कामं आहेत, जे लोकांच्या अं, हिताचे आहेत, ते कामं लवकरात लवकर नगराध्यक्ष जेही निवडून येतील त्यांनी करण्यात कर- करण्याची कृपा करावी, असे तर आम्ही <laughs> सर्व आश्वासित आहे त्यांच्याकडून.
सध्या निवडणुकीच्या तापलेल्या वातावरणामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे की नगराध्यक्ष पदासाठी असलेली जी ही रस्सीखेच आहे, या रस्सीखेचेत काय वाटतं, कुठला उमेदवार, कुठला पक्ष बाजी मारणार?
पक्ष कोणताही बाजी मारेल, पण अ, एक गोष्ट एवढीच आहे की जे डम्पिंग यार्ड वगैरे आहे, हं, ते पूर्ण शहराचा एका जागेवर राहिलं पाहिजे. हे थोडंसं कचरा इकडे, थोडंसं तिकडे, म्हणजे ते पूर्ण बिखरून टाकलं आहे पूर्ण कचरा जे आहे, वातावरण दूषित होत आहे आणि लोक जे आहे बाहेर अ, बाहेर अ, सिटीतून येणारे, त्यांना तेच दिसतं ना, पहिला एंट्रन्सवर आहे आपल्या दत्तापूर चौकात, हा ते चांगलं नाही वाटत.
वातावरण दूषित होतं.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की वर्धेत येणाऱ्या प्रत्येक नागरिकाचं स्वागत हे अस्वच्छतेने केलं जातं आणि हा सगळ्यात मोठा विषय आहे. त्या व्यतिरिक्त मी विचारतो आहे की नेमकं नगराध्यक्ष पदासाठी प्रभावी उमेदवार कोण आणि कुठला पक्ष बाजी मारणार?
बघा, पक्ष तर नाही सांगत, अपक्ष बी उडू शकते, असं काही नाही पक्षाचंच पकडलं आहे. पण जसं काही आता बुर्लेचं थोडंसं वर्चस्व चालू आहे, त्यामुळे बुर्ले म्हणू शकतो आपण, भाजपा मारू शकतो बाजी.
बुर्लेजींना सध्या अजून तिकीट बुक झालेलं नाहीये, पण तुम्ही म्हणताय की जर भाजपची तिकीट जर त्यांना मिळतं तर बुर्ले जिंकतील असं तुम्हाला वाटतं?
हा, पक्का, की कारण की ते चांगला माणूस आहे त्यामुळे.
बुर्लेंच्या व्यतिरिक्त अजून कोण वाटतं की आपला हा नगराध्यक्ष पदाचा जी भूमिका आहे ही उत्कृष्टरित्या निभावू शकेल?
अ, यावेळेस नगराध्यक्ष पदासाठी अ, दिग्गज लोकच अ, समोर आलेले आहे आणि चुरशीची लढाई होणार आहे. त्यामुळे खिचडी नि- निर्माण होऊन कोणीही एक येईल, पण मला जर पर्सनली किंवा असं मला वाटतं की संतोष भाऊ ठाकूर यांना मी नगराध्यक्ष पाहायला मला आवडेल.
तुम्हाला संतोष भाऊ ठाकूर आवडेल. आपल्याला काय वाटतं, कोणता अ, नगराध्यक्ष तुम्हाला जास्त आवडेल?
सुधीर भाऊ पांगुळ.
सुधीर पांगुळ. सुधीर पांगुळ. रविकांत बालपांडे बद्दल कोणाला काही म्हणायचं आहे? कोणी आहे त्यांना असं वाटतं की रविकांत बालपांडे निवडणूक जिंकू शकेल न- नगराध्यक्ष म्हणून? इथे उपस्थितांपैकी कुणालाच वाटत नाही. तर असं तुमचं म्हणणं आहे की या प्रभागामध्ये सध्या सुधीर पांगुळ, प्रशांतजी बुर्ले आणि अं, संतोषजी ठाकूर असं यांचं हे त्रिसूत्रीय असं म्हणता येईल की आपल्याला त्रिसदस्यीय जो आहे आपल्याकडे अं, त्रिकोणीय शृंखला आपल्याला इथे बघायला मिळेल असं तुमच्या प्रभागामध्ये वाटतं. आणि नेमकं प्रभागामध्ये काय वाटतं की कुठला सदस्य आणि कुठले उमेदवार ही निवडणूक जिंकेल आणि कुठला पक्ष इथे बाजी मारेल?
ते इथे सोनूभाऊ ठाकूर.
या प्रभागात सोनूभाऊ ठाकूर.
कुठला?
सोनूभाऊ ठाकूर.
सोनूभाऊ ठाकूर.
सांगता नाही ना दादा, आता ह्याच्यामध्ये तर त्रिकोणी आहे लढाई, याच्यामध्ये तिकीट कोणाला भेटेल काय भेटेल
इथे पण त्रिकोणीय फाईट आहे. ओके.
सांगू नाही शकत, कारण तिकीट अजून कोणाला कन्फर्म झाली नाही आहे. कोणी अपक्ष बी लढू शकते, कोणी पार्टीकडून पण लढू शकते. जो पार्टीतून लढेल तो जिंकेल इथून.
पार्टीतून लढेल तो जिंकेल. कुठल्या पार्टीचा पलडा भारी आहे इथे?
इथे तर तसं म्हटलं तर बघा, भाजपाची मारू शकते, नाही तर काँग्रेस मारू शकते.
भाजप किंवा काँग्रेस या दोन पैकीच आणखी कुठला तिसरा पक्ष असा वाटतंय की इथे चुरशीची लढत तिसऱ्या आणखी कोणी समाविष्ट होऊ शकेल?
सोहनसिंग ठाकूर शिवाय कोणी.
काय वाटतं या प्रभागामध्ये कुठला व्यक्ती, कुठले उमेदवार या प्रभागामध्ये, कुठला पक्ष ही निवडणूक जिंकेल?
जो काम करनेवाला व्यक्ती आहे त्यालाच आम्ही सहकार्य करू. पक्ष
पक्षवाला राहो, अपक्ष राहो, तो कोणी पण राहो, आम्हाला सोहनसिंग ठाकूर.
तुम्हाला सोहनसिंग ठाकूरच हवाय.
जो आप- आपलं जे काम करनेवाला आहे कधी पण त्यालाच आम- त्याला शूटिंग करून आम्ही आम- आम्हाला बीजेपी
जो आपल्यासाठी धावून येतो. आता या नऊ वर्षामध्ये आमच्या वार्डामध्ये नाल्या महिन्यातून एक वेळा साफ होत होत्या. आता या नऊ वर्षामध्ये, याच्या आधी लगेच दोन दिवसाच्या आड नाली साफ होत होती.
त्यांना फोन केला का दुसऱ्या दिवशी माणूस येत होता.
को- दुसऱ्या दिवशी बा- माणूस येऊन जाय.
आता तर दहा पंधरा
आणि हे वार्ड मेंबर पट्टेवार आणि सोहन ठाकरे यांना निवडून देऊन काही फायदा झाला नाही आमच्या वार्डाचा.
दिला आम्ही चान्स. ते नव्हते ते ते नव्हते म्हणून आम्ही यां- त्यांना चान्स दिला, पण त्यांना त्याचा चान्सचा फायदा घेतला नाही.
बिलकुल सत्यानाश केला त्या दोघांनी. घेतला.
मग.
सध्या परिस्थिती बघता प्रभाग क्रमांक चार मध्ये पूर्व नगरसेवक असणारे सोनलजी ठाकरे आणि सोबतच पट्टेवार, रंजना पट्टेवार यांच्या विषयीची नाराजगी ही सध्या दिसून येते आहे. या नाराजगीवर नेमका कुठला उमेदवार अंकुश लावणार हे आता बघण्यासारखं आहे. आणि या चुरशीच्या लढाईत कुठला पक्ष आणि सोबतच नेमका नगराध्यक्षाच्या कोणत्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराकडे या प्रभागाचा झुकाव असणार हे आता बघण्यासारखं आहे. नमस्कार वर्धेकर, वर, वर्धेच्या निवडणुकीमधील प्रभाग क्रमांक तेराच्या शेवटच्या टप्प्यात आपण आलेलो आहोत आणि या प्रभागामध्ये नेमकं सिंधी मोहल्ला परिसरात काय चाललंय हे आपण आमचं जाणून घेणार आहोत. अ, क्या लगता है इस परिसर में कौन सबसे ज्यादा प्रभावी उम्मीदवार है?
रेखा मंचानी.
रेखा मंचानी. इसके अलावा और कोई उम्मीदवार नहीं है यहाँ पे?
देवा देवा.
देवा. इसके अलावा और कोई उम्मीदवार यहाँ पे? यहाँ पे जिस तरीके की कोई समस्या आप लोगों को नजर आ रही है कि यहाँ पे कोई प्रॉब्लम्स है? कचरा गाड़ी वगैरह आती है क्या?
हाँ, वो आती है। डेली आती है। कचरा गाड़ी।
लग तो नहीं रहा, पीछे कचरा दिख रहा है, कचरा साफ नहीं हो रहा है.
ये डेली के डेली साफ करते हैं, उधर फिर कचरा जमा हो जाता है. डेली साफ करते हैं, इधर रोज आती है गाड़ी, पर डेली फिर कचरा और कोई डाल के चला जाता है. फिर डेली सुबह को आते हैं, साफ करके जाते हैं.
ये सारी सिचुएशन के अंदर में क्या लगता है कि जो आप मंशानी बोल रहे हो, ये चुनाव जीतेंगे?
होप सो, उम्मीद है.
उम्मीद है कि वो चुनाव जीतेंगे. इसके अलावा आपको कोई जानकारी है, नगराध्यक्ष पद के लिए कौन उम्मीदवार है?
उसकी आइडिया नहीं, पर वह हमारे वार्ड के बारे में बोल सकता हूँ मैं. हमारे मनशानी सर और देवाभाऊ निकाड़े ये वार्ड से अधिक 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 मतों से चुन के आएंगे.
अधिक से अधिक मतों से जो है मंशानी जी और देवा निखाड़े ये चुन करके आएंगे. ये सिचुएशन के अलावा और आपको कोई समस्या नजर आ रही है क्या?
नहीं, हमारे वार्ड में ये कचरा ही का ये ये है ना यहाँ पर हमेशा के लिए, वो नहीं होना चाहिए. जैसे गुरुद्वारा है यहाँ पर, वो हिसाब से नहीं होना चाहिए.
गुरुद्वारा होने के बावजूद यहाँ पे कचरा नजर आ रहा है, आपको ये सबसे बड़ी समस्या नजर आ रही है. क्या लगता है, नगराध्यक्ष का चुनाव कौन सा पार्टी जीतेगा?
नहीं, वैसे कोई आइडिया नहीं मेरे को.
फिलहाल कोई आयडिया नहीं. नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक तेरा येथील अण्णा भाऊ साठे चौक म्हणजेच पोद्दार बगीचा परिसरात सध्या आपण उपस्थित आहोत आणि इथे त्या परिसरातील नागरिक आपल्या सोबत आहेत. नेमकं नागरिकांच्या मनात काय दडलं आहे आणि काय प्रश्न यांच्या मनात आहेत हे आपण जाणून घेऊया. काय वाटतं, आपल्या प्रभागामध्ये संभाव्य उमेदवार कोण आहेत आणि कोण निवडणूक जिंकेल?
अ, संभाव्य तर काही अजून दक्षता झालेली नाही आहे, पण अ, तरी युवा वर्गामधून कोणीतरी यायला यायला पाहिजे. कारण की कसं आहे, आता जे जुने झाले, आज आठ वर्ष झाले व प्रभागात नगरसेवक नव्हता, त्यामुळे प्रभाग हा खूप मागासलेला आहे आणि आपल्या प्रभागामध्ये जास्त करून व्यावसायिक आणि नोकरीवर वर्ग आहे. तर हा जो आठ वर्षामध्ये जो दर निर्माण झालेला आहे प्रभागामध्ये अम, अम, याचा <clears throat> नियोजनाचा, तर तो एक युवा वर्गच चांगल्या प्रकारे सांभाळू शकतो अशी मला अपेक्षा आहे.
नगरसेवकासाठी कुठले चेहरे आहेत आपल्या प्रभागामधून?
मनशानीजी आहे, अं, यशवंत भाऊ झाडेजी आहे आणि नवीन चेहरा काहीतरी आणखीन यायची अपेक्षा आहे.
नवीन चेहऱ्यांची अपेक्षा. यशवंत झाडे माझ्या माहितीनुसार या अगोदरचे इथे पूर्व नगरसेवक होते. प्रतिभा बुर्ले या प्रभागाचे जे आहे नगर, त्यांच्यातर्फे तुम्ही हे सॅटिस्फाईड आहात का? समाधानकारक त्यांनी कार्य केलं आहे?
समाधानकारक तर आहे, पण तरीही लेडीज मध्ये जी एक काम करण्याची हिर असते ती जेंट्सपेक्षा थोडी कमी असते असं माझं म्हणणं आहे. जेंट्समध्ये असणं आवश्यक आहे युवा वर्गात.
जुने चेहरे नको आहे?
जुने चेहऱ्याने काही केलंच नाही ना अजूनपर्यंत. आमचं जसं तसंच पडून अजून आहे.
जसं नाही तसंच पडला. तुमच्याच बाजूच्या परिसरामध्ये बा- माजी नगरसेवक यशवंत झाडे राहतात, त्यांनी काहीच विकास केलेला नाही या
नाही नाही ते सांगतात डायरेक्टच का इकडचं तर मा- माझ्या याच्यात येत नाही अंडरमध्ये, तुम्ही तिकडे पहा. ते म्हणजे तिकडे पहा. आता प्रशांत बुर्ले परत कि किड्डा गेलो आम्ही, कचरा पहा ना, गल्ले भरून आहे, वास येते एवढा का ते कोणी क- तयार करायला नाही आहे, ठीक आहे ना. आता आहे मनशानी भाऊ नवीन, तर पाहू आता न- मनशानी भाऊ, देवा भाऊ.
प्रशांत भाऊ बुर्ले सध्या नगराध्यक्ष पदाचे दावेदार आहेत. काय वाटतं, प्रशांत भाऊ ही निवडणूक जिंकेल का? ज्या प्रकारे तुम्ही सांगत आहात की त्यांनी कुठलंच कार्य केलेलं नाही, तरी प्रशांत भाऊ हा एक प्रभावी उमेदवार राहू शकतो का एक शहरासाठी?
अं, राहू शकतात, पण माझ्या हिशोबाने युवा वर्गामध्ये निलेशजी किटे हे उत्तम पर्याय आहे आपल्याकडे, का त्यांनी बी जे पीकडून नगराध्यक्षासाठी लढावी. आणि दुसरी गोष्ट असं आहे का एक सुधीरभाऊ पांगुळ आहे, का त्यांनी नगराध्यक्षासाठी एक मुख्य दावेदार ठरतील.
तुमच्या बाजूच्या परिसरात राहणारे जे रविकांत बालपांडे आहेत ते सुद्धा जे आहे कुठे ना कुठे अं, जे आहेत नगराध्यक्ष पदाचे दावेदार आहेत. काय वाटतं, बालपांडे साहेब हा एक प्रभावी चेहरा ठरू शकतो का?
अं, बालपांडेजी अं, एक राजकारणामध्ये चांगले व्यक्तित्व होते, अजूनही आहे, पण अं, मध्य कारकिर्दीमध्ये त्यांचं थोडंसं विषय वेगळा झालेला होता, त्यामुळे त्यांचं वोटिंग पॉवर किंवा त्यांची जी मानसिकता आहे लोकांमधून निघालेली आहे, त्यासाठी थोडंसं निग्लेक्ट होऊ शकतात ते.
सर्व बाबींना अ, बघता या संपूर्ण प्रभागामध्ये नवीन चेहऱ्यांची मागणी अ, नागरिकांद्वारे केली जात आहे आणि या सर्व समस्यांवर, प्रलंबित समस्यांवर नवीन चेहरेच काहीतरी बदल घडवून आणणार हीच अपेक्षा नागरिकांकडून केली जात आहे. तेराच्या विकासासाठी आपण काय मागण्या आहेत तुमच्या येणाऱ्या भावी नगरा न- नगरसेवकांतर्फे आणि नगराध्यक्षाकडून?
बाकी मेंबर लोगों ने कुछ काम किए नहीं, जो भी थे यहाँ पे। हम अभी नए मेंबर चुनना चाहते हैं, माननीय साहब और देवा साहब को।
सध्या आपण प्रभाग क्रमांक वीस, आपण जे फुलफैल आनंदनगर या परिसरात उभे आहोत आणि इथे आपल्यासोबत काही नागरिक उपस्थित आहेत, ज्याच्यामध्ये आवाज वर्धेकरांच्या अ, या नियोजनाच्या माध्यमातून नेमकं या प्रभागवासियांच्या मनात काय दडलं आपण ते बघणार आहोत. त्या प्रलंबित आहेत का असं वाटतं का?
समस्या तर ग- लई आहे आमची आली. आमच्या वार्डातले जे अं, जिमची आमची मांग आहे, अं, वार्डातील आमच्या गार्डन आहे, अं, खा जे लहानचे लहान लहान जे मुलं मुलं बाळ है, अरे जो छोटे छोटे बच्चे हैं उनको खेलने कूदने के लिए कुछ सुविधा नहीं है, व्यवस्था नहीं है। आज हम नगर परिषद के सारे कर्मचारी तीन तीन महीना बिना पेमेंट के हम कैसा मेंटेनेंस करते हैं, अब हमारा हमको मालूम। इसलिए हम लोगों ने, पूरे समाज के सभी बंधुओं ने ये सोचा है कि एक कैंडिडेट हमारा भी खड़ा किया जाए।
यानी सीधा सीधा आपका बोलना यह है कि हमारी जो भी समस्या है, ये समस्या का निराकरण करने के लिए इससे पहले जो भी उम्मीदवार रह चुके हैं वो लोग हमेशा से अपयशी ठहरे।
परवेज खान पठान।
परवेज खान पठान थे तो उन्होंने विकास नहीं किया इस प्रभाग का?
जितना विकास होना चाहिए उतना विकास नहीं हो सका। जितना उनसे हो सका उन्होंने करा है, मगर हम इससे ज़्यादा आपत्ति है कि इससे ज़्यादा विकास होना चाहिए और आने वाले चुनाव में ना हमारे लिए कोई समाज मंदिर है, ना कोई गार्डन है, ना जिम की व्यवस्था है। ये सब हमारे लिए होना चाहिए।
भी बता पाएगा कि एग्जैक्टली कौन प्रत्याशी इस चुनाव में, जैसे आपने बताया कि परवेज खान ये पुराने प्रत्याशी थे, नगर सेवक थे, उनसे कोई प्रभावी उम्मीदवार इस बार इस चुनाव में देखने मिलेगा क्या?
हाँ, अभी तो फिलहाल में अ, वार्ड प्रभाग उन्नीस से अभी परवेज भाई उधर से हो गए। अभी हमारे जो प्रभाग बीस पे हम हम लोगों ने कोमल ता, नितिन ताराचंदी को अ, चुना है कि हम सभी मिलकर के उसको समर्थन दे और वह हमारी जो समस्या है उनका हल करे।
तो आने वाला ये कौन से पक्ष से चुनाव लड़ने वाले हैं?
बीजेपी.
इनको अभी टिकट बीजेपी के अलावा क्या लगता है, ये सिचुएशन जिस तरीके से हम लोग देख रहे हैं, सिचुएशन के अंदर में ये प्रभाग में दोनों कैंडिडेट बीजेपी के चुनकर आएंगे या कुछ उन्नीस बीस रहेगा?
तो पता नहीं, दोनों रह सकते हैं।
दोनों चुन के आएंगे, बीजेपी चुन के आएगी, ऐसा आपको लग रहा है?
हाँ.
नगराध्यक्ष के लिए आपके अंदर में चर्चा के जो विषय बने हुए हैं, एक और बीजेपी है, दूसरी ओर महाविकास आघाड़ी है, बीजेपी के अलावा राष्ट्रवादी कांग्रेस, शिवसेना शिंदे गट भी लग रहा है। कौन लग क्या लगता है, नगराध्यक्ष पद की जो जिम्मेदारी है कौन अच्छे तरीके से निभा पाएगा और कौन चुनाव जीतेगा?
आप अब हमको तो उतना नॉलेज नहीं है. मेरे हिसाब से तो प्रशांत भाऊ बुरले, इनके ज़्यादा से ज़्यादा चांसेस है अ, नगर अध्यक्ष के लिए खड़े होने के लिए और वो विकास करने की पूरी संभावना करेंगे.
उन उन्होंने अजित पवार गट से वो भी लड़ रहा है, क्या वो जीतेंगे चुनाव?
अब कुछ जीतेंगे वो भी, अगर उन पे क्षमता है, काबिलियत है, वो जनता के ऊपर है. अब जनता जिसे चुना के लाएंगी वो बस अच्छा काम करना चाहिए, यही सबकी अपेक्षा है.
लगता है सबसे प्रभावी उम्मीदवार कौन रहेगा? पांगुड़, सुधीर भाऊ पांगुड़ चुनाव जीतेंगे. सारी समस्याओं को देखते हुए प्रभाग क्रमांक बीस के अंदर में जनता की जो पूर्व जो नगर सेवक थे, वो नगर सेवकों ने जिस तरीके से विकास करना चाहिए था, वो विकास नहीं पूरा हुआ. पलाश उमाटे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.